मित्रांनो, मी आत्ता उभा आहे तो दादरच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या घराच्या अंगणात. हे घर इतक्या बहुविध अर्थांनी महत्त्वाचं आहे. काय कमालीचे होते बघा सावरकर. म्हणजे रत्नागिरीतनं त्यांची सुटका झाली स्थानबद्धतेतनं आणि मग ते दादरला मुंबईला या घरात राहायला आले. आणि इथे राहायला आल्यानंतर त्या काळामध्ये अनेक तरुण उत्साहानं इथे यायचे, सावरकरांकडून सल्ला मागायचे की काय होता त्या, आमची ही उमेदीची वर्ष आम्ही कशामध्ये घालवावी, आम्ही काय करावं आमच्या आयुष्यात, तुम्ही आम्हाला सल्ला द्या, तुम्ही आम्हाला प्रेरणा द्या. अनेक जण पालकांना घेऊन यायचे आणि आग्रह करायचे तात्यांना, त्यांना म्हणायचे की तात्या तुम्ही आम्हाला सल्ला द्या, मार्गदर्शन करा. आणि अशा वेळेस मराठी कुटुंबातल्या प्रत्येकाला सावरकर दोन गोष्टी आवर्जून सांगायचे. काय होत्या मित्रांनो त्या दोन गोष्टी? त्यातली पहिली गोष्ट अशी होती, मराठी मुलांनो, मराठी तरुणांनो, तुम्ही कुणाची चाकरी करत बसण्यात आपलं आयुष्य घालवू नका. एक गोष्ट करा, ती म्हणजे स्वतः उद्योग उभारा, स्वतःचं भांडवल स्वतःच्या उद्योगासाठी वापरा आणि व्यापारी व्हा, उद्योजक व्हा. दुसरा सल्ला तात्या मराठी तरुणांना द्यायचे तो असा होता की प्रत्येक मराठी कुटुंबातला एक तरी मुलगा सैन्यात जायला हवा. मित्रांनो, सावरकरांचं हेच ते घर आहे ज्या घरातनं जेव्हा ते दादरच्या म्हणजे मुंबईच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले होते आणि त्या अध्यक्षपदाच्या व्यासपीठावरून तेव्हाच्या काळात तात्याराव सावरकरांनी गर्जना केली होती. त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं की तरुणांनो, लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या, असं म्हणत सैनिकीकरणाचा पुरस्कार करणारा हा एक द्रष्टा नेता होता. का सैनिकीकरणाचा पुरस्कार होता मित्रांनो? तो अशासाठी होता की पुढे येऊन ठेपलेलं स्वातंत्र्य तात्यारावांना, स्वातंत्र्यवीरांना दिसत होतं आणि त्या नवागत स्वातंत्र्यामध्ये भारताचं सैन्य सशस्त्र असलं पाहिजे, सबल असलं पाहिजे आणि त्यात जास्तीत जास्त तरुणांची संख्या असली पाहिजे आणि तेच तरुण या देशाचं रक्षण करू शकतील असा विश्वास त्यांना होता आणि म्हणून ती सैनिकीकरणाची चळवळ तात्यांनी तेव्हा सुरू केली होती. तिचे काय परिणाम झाले आपल्याला माहिती आहेत का हो? आपल्या सैन्याचे तेव्हाचे प्रमुख म्हणजे जनरल अरुण कुमार वैद्य, ते दुर्दैवानी पंजाबच्या अतिरेक्यांशी मुकाबला करताना शहीद, नाही नाही माफ करा, शहीद नाही, सावरकरांचा मराठी शब्द आहे हुतात्मा, ते हुतात्मा झाले आणि हुतात्मा झाल्यानंतर त्यांच्या सगळ्या मुलाखती दूरचित्रवाणीवर भरभर दाखवल्या जायला लागल्या. तेव्हा त्यापैकी एका मुलाखतीमध्ये त्यांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारलेला होता की काय हो, तुम्हाला सैन्यात येण्याची प्रेरणा कुणामुळे मिळाली, तुम्ही का बरं सैन्यात आलात? त्याला उत्तर देताना अरुण कुमार असं म्हणाले होते की आमच्या नेत्यांनी त्या काळामध्ये 1940-42च्या सुमारामध्ये सैनिकीकरणाची चळवळ सुरू केलेली होती आणि ते नेते कंठरवानं सांगायचे की तरुणांनो, तुम्ही सैन्यामध्ये जा, तुम्ही सशस्त्र व्हा. तो उपदेश मानून मी सैन्यात प्रवेश केला आणि त्याचा परिणाम आहे की आज मी या देशाच्या सैन्याचं नेतृत्व करतोय. मित्रांनो, 1940 नंतर या देशातल्या तरुणांना जाहीरपणे सैन्यात जा असा उपदेश करणारा एकमेव नेता दुसरा कोण होता? तो नेता होता हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. अशा कित्येक तरुणांना या वास्तूनं प्रेरणा दिली आहे. असं हे प्रेरणास्थान आहे दादरचा सावरकरांचा वाडा, सावरकरांचं घर, सावरकर सदन.